पावसाळा सुरू झालेला आहे आणि या पावसाळ्यामध्ये हे चटपटीत वटाणे खाण्याची मजाच वेगळी. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत वटाणे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी हे वटाणे ना ओव्हरनाईट म्हणजे रात्रभर भिजवायला ठेवलेली होती आणि वटाणे छान असे भिजलेले आहेत आणि मी यामधलं पाणी पूर्णपणे काढून घेतलेली आहे आणि इकडे तावा गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तावा गरम झाल्यानंतर त्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडा टाकायचा आहे, जास्त टाकायची आवश्यकता नाही. आणि त्यानंतर आता आपल्याला हे वटाणे टाकून घ्यायचे आहेत या ताव्यावर आणि या वटाण्यांना ना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण हे वटाणे छान असे भाजून घेऊया. आलटून पलटून दोन्ही बाजूने या वटाण्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता या वटाण्यांचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. काही वेळानंतर बघू शकता वटाणे छान असे भाजलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायची आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आता आपल्याला यामध्ये काही सुके मसाले मिक्स करायचे आहेत, ज्यामध्ये चवीनुसार मीठ आणि मीठ मी इथे थोडंसंच टाकलेली आहे कारण नंतर चाट मसाला पण टाकायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी मिरची पावडर, लहान मुलं खात असणार तर मिरची पावडर तुम्ही अवॉइड करू शकता. आणि त्यानंतर आता मी इथे एक चमच चाट मसाला टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून परतून या सर्वांना छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंदच ठेवायची आहे, गॅस सुरू ठेवू नका. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकायचे आहे आणि कांदे छान असे बारीक कापून टाकायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या वाटाण्यांची चव खूपच वाढते आणि त्यानंतर थोडं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे बारीक कापून. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता बघू शकता आता आपले चटपटीत वटाणे तयार झालेले आहेत. आता आपण हे वटाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पावसाळ्यात ना हे वटाणे खाण्याची मज्जाच वेगळी असते. रिमझिम पाऊस आणि त्यामध्ये हे चटपटीत वटाणे खूपच चविष्ट लागतात. तर आता बघू शकता मी हे वटाणे एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि बघूनच किती तोंडाला पाणी सुटत आहे आणि खायला पण खूपच अप्रतिम चविष्ट लागतात आणि खूपच चटपटीत बनतात. तर या प्रकारे हे चटपटीत वटाणे तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.